हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा वार आहे मंगळवार. सकाळच्या 8:30 वाजलेले आहेत. मुलांना स्विमिंगला घेऊन गेलेली होती. तर बहिणीची मुलगी आहे, ती पोहायला नको म्हणत्या, कारण पोहायला तिला खूप आवडतं, पण भीती पण वाटते पाण्यामध्ये. तर बहीण माझ्याकडे आदल्या दिवशी राहायला आलेली होती, तर तिच्या मुलीला पोहायचं होतं पाण्यामध्ये. तिला पोहायला खूप आवडतं, पण पोहायला येत नाही, त्यामुळे खूप तिला भीती वाटत होती. तर मुलांच्यासोबत आम्ही आज गेलेलो होतो. तर छोटा माझा विघ्नेश आहे, त्याला मी स्विमिंगला लावलेलं आहे. तर त्याला मी पाठवायला जात होती, पण ओमकार आल्यापासून ओमकार त्याला स्विमिंगला घेऊन जातो आणि ओमकारला पण स्विमिंग लावलेलं आहे, त्यामुळे ती दोघं जातात. या स्विमिंग क्लासमध्ये 6 वर्षापासून ते 50 वर्षापर्यंत कोणीही स्विमिंग लावू शकतं. तरी ते विघ्नेशला मी स्विमिंगला 3 महिने झाले लावलेलं आहे, कारण त्याची तब्येत थोडी कमी होण्यासाठी लावलेलं आहे. तर त्याच्या तब्येतीमध्ये सुद्धा फरक पडलेला आहे. स्विमिंगमुळे खूप व्यायाम होतं शरीराचं आणि मोठी लोकं पण खूप असतात. सकाळी मोठी लोकं असतात आणि संध्याकाळी छोटी मुलं असतात. तर छोट्या मुलांना सकाळी कसा वेळ नसतो, स्कूल वगैरे असते, ट्युशन असतं आणि संध्याकाळी छोटी मुलं असतात ती रिलॅक्स असतात, ट्युशन नसतं किंवा स्कूल नसते, त्यामुळे त्यांना वेळ असतो. त्यामुळे संध्याकाळी जास्त गर्दी ती लहान मुलांची असते. तर 6 वर्षाच्या पुढे आहेत ती मुलं खूप आहेत. तर व्यायाम पण पाण्यामध्ये खूप सारं होतं, त्यामुळे विघ्नेशला क्लास लावलेला आहे. तर माझ्या बहिणीची मुलगी आहे, ती 8 वर्षाची आहे, पण तिला पोवायची खूप आवड आहे. तर बघा, ओमकार आणि विघ्नेश तिला शिकवत आहे पोवायला. स्विमिंग क्लास संपल्यानंतर आम्ही घरी आलो. त्यानंतर दुपारी मी शूटिंग वगैरे काही केली नाही, डायरेक्ट संध्याकाळीच केली. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. गुड इव्हनिंग सर्वांना. संध्याकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. तर आता स्वयंपाक करायचा आहे आणि मुलांना नाश्ता पण करायचा आहे. मुलं आत्ताच स्कूलमधून आलेले आहेत, तर त्यांना मचुरन पाहिजे. त्यांची मावशी आलेली आहे काल, तर ती खूप छान मचुरन बनवते, मग तिच्याकडूनच आपण बनवून घ्यायचं आहे. ती तुम्हाला दाखवणार आहे मचुरनची रेसिपी कशी बनवायची ती. तर माझ्या बहिणीची पण 2 मुलं आलेले आहेत, बहीण आलेली आहे, त्यांची ओळख करून देणार आहे तुम्हाला. तर चला अगोदर ओळख करून देते आणि त्यानंतर तुम्हाला मचुरनची रेसिपी दाखवते. ही बघा माझ्या बहिणीची मुलगी आहे. अरु, नाव सांग मावशांना.
माझं नाव आहे आराध्या. तुम्ही कसे आहात? तुम्ही चांगले आहात? हा, मी पण चांगली. बाय.
तर ही बघा बहीण आलेली आहे काल माझ्या इकडे 2 दिवस राहायला. अर्णव कसा आहे बाळा तू? हा छोटा मुलगा आहे तिचा, त्याचं नाव अर्णव आहे आणि ही पनवेलला राहते माझी बहीण.
आपल्याला मचुरन बनवायचं आहे, त्यासाठी बघा इथं काय काय साहित्य घेतलेलं आहे. 2 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रक घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि हा कोबी आहे तो किसून घेतलेला आहे. तर ही रेसिपी आहे ती माझी बहीण बनवणार आहे, तुम्हाला दाखवते. तर चला रेसिपीला सुरुवात करू.
अद्रक, मिरची, लसूण याची आपण पेस्ट करून घ्यायची आहे. तर मस्त छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर 2 दिवस झालं मुलं मावशीच्या मागं लागलेली होती की मावशी तू मचुरन केव्हा बनवणार आहे. तर मावशी बोलली आज बनवते. तर आज मस्त छान अशी मचुरन बनवते.
आपण तुम्हाला मगाशी दाखवलेल्याप्रमाणे अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे, ती आपण याच्यामध्ये टाकूया.
आपण जी कोबी खिसून घेतलेली आहे त्या कोबीमध्ये जेवढा बसेल तेवढा आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तर मी हा मैदा घेतलेला आहे. तर मैदा आपण कोबीमध्ये बसेल तेवढाच घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कॉर्नफ्लॉवर पण टाकायचा आहे. तर 2 ते 3 चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे, म्हणजे आपले जे मचुरन असतात ते खूप छान कुरकुरीत होतात. तर इथे बघा मी मचुरन कुरकुरीत होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर 3 चमचे टाकलेला आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकू आणि आता आपण या पिठाला आहे ते कालवून घ्यायचं आहे. तर मीठ टाकता वेळी आपल्याला हातावरती घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो मिठाचा. तर मीठ जास्त पण टाकायचं नाही आणि कमी पण टाकायचं नाही. मीठ मस्त असं भजी आपली चविष्ट होतील असं टाकायचं आहे. त्यानंतर कलर टाकलेला आहे. कलर हा जिलेबी कलर टाकायचा आहे. माझ्याकडे जिलेबी कलर नव्हता तर लाल कलर होता तोच टाकलेला आहे. तर कलर जास्त पण टाकायचा नाही, नाही तर जास्त लाल कलर उठेल, त्यामुळे मी थोडासा कलर टाकलेला आहे.
आता याच्यामध्ये ना जेवढं पाणी बसेल तेवढं घालायचं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलेलं आहे. खरं लाल उठलेलं आहे कारण कलरचा हात होता ना, त्यामुळे हे पाणी आहे ते लाल उठलेलं आहे. हे पीठ आहे ते थोडंसं घट्टच मळायचं आहे, पातळ नाही करायचं जास्त. पण जास्त पातळ केलं तर भजी आपल्याला सोडता येणार नाहीत, म्हणून मीडियमच ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाहीये. हे बघा जास्त पण घट्ट मळलेलं नाही पीठ, जास्त पण पातळ नाही, मीडियम असं पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तर बघा किती छान भिजवलेलं आहे आणि अशी छोटी छोटी भजी सोडायची आहेत.
माझी बहीण मचुरन खूप छान बनवते, एकदम टेस्टी मस्त असतात. गाड्यावर जशी भेटतात ना तशीच मचुरन बनवते. तर मुलं आल्यापासून बोलत होती, मावशी तू मेंदूवडा केव्हा बनवणार आहे, मचुरन कधी बनवणार आहे. मेंदूवडासुद्धा खूप छान असा क्रिस्पी असा मेंदूवडा बनवते. त्यामुळे मुलांना मचुरन, मेंदूवडा मावशी आले की चालूच असतं, मावशी हे कधी बनवणार, मावशी ते कधी बनवणार. तर मुलंसुद्धा जे म्हणतील ना ते करून देते मावशी त्यांची. असा कंटाळा वगैरे करत नाही. तर तिचं लहान मुलं आहे, थोडा कंटाळा येतो, पण ती आज छोटं मुलं आहे तरीसुद्धा कंटाळा करीत नाही. तुम्हाला काय पाहिजे, काय करू असं सारखं विचारित असते मुलांना. तर असं ताईनो, तर बघा छान मस्त अशी क्रिस्पी आपली मचुरन तळून झालेली आहे. तर मस्त अशी तळलेले आहेत गरमागरम मचुरन, सर्वांनी खाया. मचुरन तळता वेळी आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. मचुरन जास्त पण कडक करायचे नाही आणि जास्त पण मऊ ठेवायचे नाहीत. हातानं चेक करायचं, थोडीशी कडक लागली की काढायची आहेत, कारण मचुरन मीडियमच कडक असतील तर छान लागतात. तर चला आपली मचुरन झालेली आहेत तळून. आता आपण एका प्लेटमध्ये व्यवस्थित सगळं तेल आहे ते निथळून काढू.
तर बघा मस्त अशी भजी तळलेली आहेत, कडक अशी झालेली आहेत. अशी सर्व आपल्याला भजी करून घ्यायची आहेत. तर हे बघा आम्ही सगळी मुलं एकत्र आहे म्हणून वडील पण आलेले आहेत कामावरून, म्हटलं या इकडं. तर त्यांनी वडापाव घेऊन आले आहेत. तर हे बघा वडापाव वडील घेऊन आलेले आहेत. तर पोरं खातायत आता. मचुरन पण बनवलेलं आहे. अरे मचुरन कसं झालेलं आहे बाळा, कुणी बनवलंय?
खूप छान. मम्मीने माझ्या.
हां, सगळ्या मावशांना बोलव, नाश्ता करा या म्हणाव.
मावशा तुम्ही इकडे या, नाश्ता करा. छान झाला नाश्ता, तुम्ही पण या इथं खाय.
विघ्नेश तू बोलव मावशांना.
तर माझ्या बहिणीची मुलगी आहे, ती खूप हुशार आहे. तर मी पहिल्यांदा तिला तुम्हाला दाखवलं आणि ज्या वेळेला तिचं नाव विचारलं, फक्त मी तिला नावच विचारलं होतं, पण तिनं मस्त असं नाव सांगून बाय पण केलं तुम्हाला, तुम्ही बघितलंच. आणि आतासुद्धा नाश्ता करत होती त्यावेळेला मी तिला म्हटलं की नाश्ता कोणी केलेला आहे, तर तिची ती सगळं बोलत होती. तिला काही शिकवलं नव्हतं, काहीसुद्धा नाही, कारण ती माझा व्हिडिओ बघत असते आणि विघ्नेश कसा व्यवस्थित बोलतो ते बघत असते, त्यामुळे तिला पण सवय झालेली आहे, त्यामुळे तिला सांगायला लागत नाही. आणि ती शाळेमध्ये पण खूप हुशार आहे, त्यामुळे तिला सांगावं लागलं नाही की असं बोल ना तर काही तसं बोल, तर ती व्यवस्थित कशी किती छान बोलली. मला खूप आवडतं तिचं बोलणं, खूप मस्त अशी बोलते. आम्ही आता मंचुरियनचा नाश्ता करून घेतला. त्यानंतर वडिलांनी आणलेले वडापाव होते त्याचा पण नाश्ता करून घेतला. तर सगळ्या घरातून घाण पडलेली होती ती झाडू मारून घेतला, कारण सगळ्या घरातून पेपर वगैरे पडलेले होते. मुलं अभ्यास करायला लागली की इकडे पेपर तिकडे पेन्सिल असे सगळीकडे होऊन जाते. ते सगळं गोळा करून व्यवस्थित ठेवलं. त्यानंतर झाडू मारला. तर आता 7:30 वाजलेले आहेत. तर म्हटलं देवाचा दिवा लावावा. त्यानंतर किचनमध्ये आपल्याला काम आहे. तर भांडीसुद्धा खूप पडलेली आहेत. तर ही बघा भांडी खूप पडलेली होती, तर भांडीसुद्धा मी किचनवरची घासून घेते. किचनवर सगळा पसारा असला की काही काम होत नाही. त्यानंतर मी स्वयंपाकसुद्धा सगळा करून घेतला. तर स्वयंपाक करता वेळी चपात्या राहिलेल्या होत्या खूप, त्या गरम करून घेतलेल्या आहेत तुपामध्ये.
आता म्हटलं काय करायचं तर अशा तुपामध्ये गरम करते म्हणजे खूप छान लागतात. तुकडं पण केले तर मुलं काय खात नाही जास्त करून, तर म्हटलं अशा तुपामध्ये थोड्याशा गरम केल्या म्हणजे संपून जातात. तर आता स्वयंपाक पण सगळा झालेला आहे. तर हे बघा पिठलं केलेलं आहे आणि इकडं आहे तो सोया बनवलेला आहे.
आता सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता आम्ही सर्वजण जेवण करणार आहे. आता व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. जर माझे रोजच्या रोज नवनवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना गुड नाईट आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.